हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या मैत्रिणीचे डोहाळे पुरवण्यासाठी झणझणीत असा बेत केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर कोणाचे डोहाळे पुरवायचे असतील किंवा मग कोणाच्या तोंडाला चव नसेल आणि त्यांच्यासाठी काही जर झणझणीत बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. या व्हिडिओमध्ये मी एक हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा बनवलेलं आहे. असं वाटण जर आपण एकदा बनवून ठेवलं तर त्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या बनवू शकतो किंवा पिठलं वगैरे बनवायचं असेल तर किंवा हिरव्या मिरचीच्या ज्या कोणत्या भाज्या बनवायच्या असतील तर त्यासाठी वापरू शकतो. शिवाय यामध्ये बरेचसे पदार्थ बनवलेले आहेत, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. संध्याकाळी माझी मैत्रीण जेवायला येणार होती, त्यामुळे मी दुपारपासूनच तयारीला लागली होती. वड्या बनवायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी वड्या दुपारी बनवायला घेतल्या. आळूच्या वड्या मला इथे बनवायच्या आहेत आणि आळूच्या वड्या आणि थालीपीठ बनवायचे आहेत, त्यामुळे दोन्हींसाठी मी एकच वाटण बनवणार आहे. यासाठी खूप सारा लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर ज्या तिखट हिरव्या मिरच्या असतात त्या घेतलेत, खूप सारी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे, त्याचबरोबर बडीशेप टाकायचे आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. या मिरच्या मी भाजून वगैरे घेतलेल्या नाही, कारण इथे मी हे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. ते आपण पराठ्यांमध्ये, थालीपीठांमध्ये, वड्यांमध्ये वगैरे वापरू शकतो किंवा पिठलं वगैरे बनवायचं असेल किंवा हिरव्या मिरचीचं वांगं बनवायचं असेल तर या पद्धतीचं वाटण आपण एकदा बनवून ठेवलं तर मग आयत्या वेळी आपण वापरू शकतो. तर इथे मला वड्या आणि थालीपीठ दोन्ही बनवायचं आहे, त्यामुळे मी असं जास्त थोडंसं हे वाटण बनवून ठेवलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला आळूच्या वड्या बनवायच्या आहेत, यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी चाळूनच इथे बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे, त्यामुळे आत्ता मी ते चाळणार वगैरे नाही. अंदाजे 2 कप एवढं बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यासाठी 2 चमचे एवढं तांदळाची पिठी मी इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मिक्स डाळीचं पीठ माझ्याकडे आहे, म्हणजे जेवढ्या सर्व डाळी असतात त्याचं मिक्स मी पीठ बनवलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हळद आणि लाल मिरची पावडर टाकले आणि ओवा असा हातावरती क्रश करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तीळ टाकायचे आहे, 2-3 चमचे तीळ मी यामध्ये टाकलेले आहेत आणि बडीशेप, ओवा, जिरे याची पावडर बनवून ठेवली होती ती सुद्धा यामध्ये टाकले. त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर कट करून टाकले आणि
किसलेलं सुकं खोबरं यामध्ये टाकलेलं आहे.
आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं ते वाटण टाकलं आणि त्यानंतर लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ टाकायचा आहे, म्हणजे चिंच गुळाची ही मी चटणी बनवली होती तीच मी यामध्ये टाकणार आहे. तर ती आपल्या आवडीनुसार यामध्ये आपल्याला टाकायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं ते भांडं धुवून ते पाणीसुद्धा यामध्ये मी टाकणार आहे आणि आपल्याला इथे वड्यासाठीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट असं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये ते काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण वड्या उकडायला ठेवणार आहे. तर इथे ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे मग आयत्या वेळी घाई होणार नाही. आणि आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटण वापरलेलं आहे, त्यामुळे हाताला ते झणझणायला नको म्हणून इथे मी थोडंसं तेल हाताला लावून घेतलेलं आहे आणि पानं मी ऑलरेडी धुवून ठेवली होती आणि त्याच्या शिरासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला आळूच्या वड्या लावून घ्यायच्या आहेत. बरेच जण पातळ पीठ करून आणि एकदम कमी पीठ वापरूनसुद्धा वड्या लावतात, पण मला असं थोडं जास्त पीठ लावलेलं असतं ते आवडतं, त्यामुळे मी एक वडी अशी थोडं जास्त पीठ लावलेली बनवणार आहे. एक पान लावून झाल्यानंतर त्याच्यावरती असं उलटं पान करून ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला असं पीठ लावून घ्यायचं आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला 4-5 किती पानांची वडी लावायची आहे तेवढे थर याच्यावरती देऊन तेवढी जाड आपण वडी बनवू शकतो. इथे मी ही एक वडी लावून घेतलेली आहे आणि बाकीची जी पानं राहिलेली आहेत त्याला थोडंसं कमी पीठ लावून बाकीच्या वड्यासुद्धा मला थापून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर आपण थोडं जास्त पीठ लावून वडी बनवली तर आपण ती तळल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आता मी ज्या बाकीच्या वड्या आहेत त्यांना थोडंसं पीठ पातळ करून त्या वड्यासुद्धा लावून घेणार आहे. आणि जर असं थोडंसं पातळ पीठ असेल तर मात्र आपण 6-7 अगदी यावरती पानं लावू शकतो. इथे दाखवल्याप्रमाणे असं उलटपालट करून आपल्याला अशी पानं लावून घ्यायची आहेत, म्हणजे या वड्यांचा आकारसुद्धा अगदी छान गोल असा येतो. इथे मी ही 6 पानांची वडी बनवलेली आहे. आता ही पण मगाशी दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे याचे काप अगदी छान येतात. याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व वड्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. आणि आपण जेव्हा वड्या वगैरे किंवा असा स्वयंपाक बनवणार तेव्हा वड्या ह्या कट करण्यापूर्वी अगदी छान थंड झालेल्या असाव्यात, त्यामुळे मी आज दुपारीच वड्या बनवायला घेतलेल्या आहेत. आता इथे माझ्या सर्व वड्या थापून झालेल्या आहेत. इथे मी टोपामध्ये वड्या उकडत ठेवलेल्या आहेत. 10 ते 15 मिनटं लागतील याला शिजायला. तोपर्यंत आपण इथे थालीपीठासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. यासाठी मी इथे थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, हळद आणि लाल मिरची पावडर टाकले, त्याचबरोबर तीळ टाकलेत आणि हातावरती ओवा घेऊन तो सुद्धा क्रश करून यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला मिरचीचं वाटण होतं ते टाकलेलं आहे. मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक कट करून घेतला होता तो टाकला आणि खूप सारी कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन याचं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. भाजणीच्या थालीपीठाची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, मी त्याची लिंक हवी असेल तर तीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवीन. इथे आपलं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण उसळ बनवणार आहोत. इथे मी सुकी चवळी छान भिजवून आणि उकडून घेतलेली आहे आणि बाकी सर्व तयारी पण इथे आपली झालेली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. आता आपण चवळीची सुकी उसळ बनवतोय. यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकले. मोहरी छान तडतडल्यानंतर मी यामध्ये जिरे टाकले होते आणि कांदा टाकला होता, पण तो व्हिडिओ माझ्याकडून थोडा मिस झालेला आहे. कांदा छान भाजल्यानंतर कढीपत्ता आणि टोमॅटो वगैरे आपण नेहमी ज्या पद्धतीने भाजी बनवतो तशी आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर टाकली आणि थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर, घाटी मसाला वगैरे टाकलेला आहे. चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. चवळी उकडताना सुद्धा मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता त्यानुसारच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे मसाले छान शिजले जावे यासाठी यामध्ये उकडलेल्या चवळीमधील थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व छान शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला उकडून घेतलेली चवळी टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मसाले वगैरे हे सर्व चवळीला छान लागावं यासाठी उकडलेल्या चवळीमधील 1-2 चमचे पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि झाकून याला 5 मिनिटं शिजू दिलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकली. आता आपली चवळीची उसळ तयार झालेली आहे. तोपर्यंत आपल्या वड्यासुद्धा छान थंड झालेल्या आहेत. आता आपण वड्या भाजून घेणार आहोत. इथे मी डीप फ्राय न करता तव्यामध्येच या वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही किती छान अशा वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये आपल्याला या वड्या भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने अगदी छान भाजल्या जातात आणि एकदम खरपूस अशा तयार होतात. तर इथे आपली एक बाजू छान अशी शेकली गेलेली आहे आणि त्यानंतर आपण याला पलटी करून घेतोय. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान कलर याला आलेला आहे आणि या पद्धतीने अगदी 2 ते 3 चमचे तेलामध्ये या वड्या अगदी खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. सर्व वड्या या पद्धतीनेच मी भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि त्यावरून मी फोडणी करून घेतलेली आहे. या पद्धतीने फोडणीच्या वड्यासुद्धा खूप छान लागतात आणि त्यामुळे मी अशी फोडणी करून घेतले. इथे आपल्या वड्या तयार आहेत, उसळ तयार आहेत. आता आपण थालीपीठ बनवायला घेतोय. पीठ आपलं छान भिजलं गेलेलं आहे. आता मी इथे थालीपीठ बनवते. यासाठी एक रुमाल मी असा ओला करून घेतलेला आहे आणि त्यावरती मीडियम आकाराचीच थालीपीठ मी बनवून घेणार आहे. तवा गरम करत ठेवलेला आहे आणि आता आपण थालीपीठ थापायला घेणार आहोत. रुमाल असा ओला करून आधी आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा आहे. पाण्यावरतीच आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. याला जास्त उलटपालट करत बसायचं नाही. एकदाच आपल्याला पाण्याचा हात घेऊन अगदी पातळ असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. पूर्ण थालीपीठ थापून झाल्यानंतर बोटाने त्याला असे होल करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे थालीपीठ तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. तवा गरम झालेला आहे आणि त्यावरती आपल्याला तेल, तूप, बटर जे काही टाकायचं असेल ते टाकून घ्यायचं आहे आणि रुमाल उचलून आपल्याला हा तव्यावरती असा टाकून घ्यायचा आहे आणि एका बाजूनी रुमाल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या होलामध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि याला झाकून एका बाजूनी छान असं शिजू द्यायचं आहे. झाकून शिजवायचं म्हणजे वरची बाजू ही कोरडी पडत नाही. त्यानंतर अगदी 2 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला तूप लावायचं आहे आणि हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण राहिलेले थालीपीठसुद्धा बनवून घेणार आहोत. ही थालीपीठ भाजणी बनवताना यामध्ये मी 20पेक्षा जास्त धान्य वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक अशी ही भाजणी तयार झाली होती आणि त्यापासून बनणारे थालीपीठसुद्धा अगदी छान पौष्टिक असे आहेत. त्याचबरोबर आपण वड्या बनवलेल्या आहेत, त्या वड्यामध्ये सुद्धा मी बेसनाच्या पिठासोबतच इतर डाळींची पीठंसुद्धा वापरलेले आहेत, त्यामुळे त्या आळू वड्यासुद्धा अगदी पौष्टिक अशा आहेत. इथे आपली थालीपीठसुद्धा बनवून तयार झालेले आहेत आणि इतर स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आता आपण ताट वाढायला घेतोय. इथे बाजूला मी टोमॅटो आणि काकडी कट करून घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी आळूच्या वड्या ठेवलेत आणि चवळीची उसळ ठेवले, दह्याची वाटी ठेवले आणि आता इथे आपल्याला लोणचं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी ठेचा आधीच बनवून घेतला होता, तो ठेचासुद्धा यामध्ये ठेवलेला आहे आणि ठेच्याची रेसिपीसुद्धा मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. त्यानंतर गरमागरम थालीपीठ ठेवलेले आहेत आणि त्यावरती हे
बटरसुद्धा ठेवलेलं आहे. छान असं ताट तयार आहे आणि मी इथे वरण भात वगैरे बनवलेला नाही, कारण मला असा झणझणीत बेत माझ्या मैत्रिणीच्या आवडीचाच बनवायचा होता, त्यामुळे तिला जे खायचं होतं ते मी बनवलेलं आहे. हा पूर्ण स्वयंपाक खूप छान झाला होता आणि माझ्या मैत्रिणीला हा खूप आवडलासुद्धा. तुम्हालासुद्धा जर असे कोणाचे डोहाळे पुरवायचे असतील किंवा कोणासाठी जर काही स्पेशल करायचं असेल तर हा बेत तुम्ही नक्की करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.